CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
मातृतीर्थ परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून पुरवठा विभागामार्फत निकृष्ट, बोगस, किडे लागलेले, उंदरांच्या लेंड्यांनी भरलेले ज्वारी तांदूळ शिधापत्रिका धारक गोरगरीब नागरिकांना वाटप करण्यात येत असल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत युवासेना उपजिल्हा प्रमुख संतोष भुतेकर व विद्यार्थी सेना तालुका प्रमुख ओम गायकवाड यांनी जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना निवेदन देऊन सत्य परिस्थिती निदर्शनास आणून दिली होती. मात्र प्रशासनाकडून कोणतेही उत्तर देण्यात आले नाही. इतकेच नव्हे तर तक्रारीनंतरही दुसऱ्यांदा पुन्हा त्याच निकृष्ट व बोगस धान्याचे वाटप करण्यात आले. हा जिल्हा प्रशासनाचा निगरगट्टपणा सहन करण्यापलीकडे गेल्याने दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी संतोष भुतेकर, ओम गायकवाड, मंडप गावचे सरपंच सचिन कदम व इतर सहकाऱ्यांनी जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयात आंदोलन छेडले.
आपण त्याही तांदूळाचा कॉग्निझन्स घेऊन मी एफसीआयचा पण तांदूळ रिजेक्ट करेन.
मॅडम, विषय तो नाही. विषय एक गोष्ट लक्षात घ्या, ती भाकर घ्या हातात. हा जो चावल आहे, याचा अक्षरशः वास येतोय, वास येतोय. एक गोष्ट लक्षात घ्या, वास येतो, वास. आम्ही काय केलं होतं, आम्ही 3 डिसेंबरला निवेदन दिलं होतं. 3 डिसेंबरच्या अगोदर बऱ्याच वेळेस धान्य खराब आलं, बऱ्याच वेळेस धान्य खराब आलं. पण तरी काय केलं, 3 डिसेंबरला निवेदन दिलं. आम्ही कुठल्या आंदोलनाचा याचा त्याचा विषयच घेतला आणि आम्हाला असं वाटलं होतं की तुमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून काहीतरी कारवाई होईल.
आम्ही जे करत होतो,
काय कारवाई होईल? आमच्या आंदोलनाला आतापर्यंत आम्ही कुठलंही निवेदन दिलं असेल तर आम्हाला एक किमान उत्तर तरी आलं डिपार्टमेंटकडून, साधं उत्तर की बा तुमच्या निवेदनाची दखल घेऊन आम्ही संबंधित पुरवठा, जो कोणी पुरवठा करणार आहे त्याला सूचना केलेल्या आहेत, याच्यानंतर धान्य खराब येणार नाही, धान्य याच्यानंतर खराब येणार नाही.
आम्ही पाठवलेले, आम्ही शासनालाच पत्र पाठवले.
तरी तुमच्याकडून उत्तर आलं नाही म्हणून आम्ही तहसीलदारांशी संपर्क केला. तहसीलदार म्हणले की याच्यानंतर धान्य खराब येणार नाही. पुन्हा यावेळेस धान्य खराब आलं,
मी तेच म्हणते, कुठलं पर्टिक्युलर कुठलं गोडाऊन आहे तुम्ही मला सांगा, कारण की मी एन्श्युअर केलंय की एफसीआय कडूनच तांदूळ येईल आपल्याला.
भन्नाट खराब आलं ना. चिखलीचं यावेळेस धान्य खराब आलं, देवघराचं धान्य यावेळेस खराब आलं.
मी कारण तहसीलदारांच्या सातत्याने संपर्कात आहे. मी तुम्हाला म्हणूनच म्हटलं,
मॅडम,
नाही, तुम्ही चेक करा ना यावेळेस तुम्ही आताही यावेळेस झालेलं वाटप जे झालेलं धान्य त्याचे सॅम्पल आम्ही ठेवलेले आहे.
मला मी स्वतःही चेक करून स्वतःही मी रिपोर्ट मागवते.
आता मागच्या 2
हे
ठीक आहे ना.
दिवसापूर्वी
Chikhli
घ्या, हे बघा मॅडम,
बातम्या होत्या, चिखलीचं
Chikhli देऊळगाव राजा.
हे बघा.
धान्य खराब आहे, देवगाव राजाचं धान्य खराब आहे.
अहो तुम्ही ते धान्य असं सांडू नका राव.
नाही नाही, हे बघा, हे बघा तुम्ही.
हो ठीक आहे ना, मी तुम्हाला तेच सांगते की तुमचं Chikhli म्हटला तुम्ही, देऊळगाव राजा म्हणताय.
ही जी भाकर आहे, ही जी भाकर आहे ना, ही भाकर आहे नाही कळण्याची नाही, ही कळण्याची
ठीक आहे.
ही ज्वारीची भाकर आहे मॅडम, पूर्ण आळ्या किडे जाळं त्या ज्वारीमध्ये.
नाही, ज्वारीची भाकर. आम्ही 2 वाजेपासून बसलेले, आमचं काही आंदोलनाचा उद्देश नव्हता. आमचं म्हणणं होतं फक्त याचा थोडासा सेंट घ्या आणि हे जर खाता आली तर एक घास खाऊन पहा आणि हे पहा कसं काय नेमकं काय काय वाटतं हे आम्ही खातोय.
हा तांदूळ तुमचा कुठला आहे? चिखलीचा.
हा चिखलीचा तांदूळ आहे, हा चिखलीचा तांदूळ आहे.
ठीक आहे.
3 तारखेला निवेदन पण
अन्नाचा वास घेत नसतात, थोडा सेंट घेऊन पहा फक्त तुम्ही
हॅलो,
पूर्ण
कसं आहे.
नमस्ते.
जिल्ह्यामध्ये निकृष्ट दर्जाचं आहे मॅडम.
एक मिनिट हा. विजय, चिखलीचं मला सांगाल की आता राईस कुठून आलेला आहे आणि आता ज्या गाड्या आलेल्या आहेत त्यांचं
केली पाहिजे अशा पद्धतीचं आम्ही निवेदन दिलं होतं. निवेदन दिल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी लेखी उत्तर अपेक्षित होतं की आम्ही याच्यानंतर अशा पद्धतीचं धान्य देणार नाही, परंतु त्यांनी तोंडी सांगितलं की असं धान्य पुन्हा येणार नाही आणि पुन्हा दुसऱ्या महिन्याला तेच खराब धान्य लोकांच्या पदरामध्ये लोकांच्या दारामध्ये त्यांनी त्या ठिकाणी आणून टाकलं. प्रत्येक दुकानदाराकडे ते धान्य त्या ठिकाणी पाठवलं. हे पुरवठा विभाग एवढा निगरगट्ट झालेला आहे, एवढा गेंड्याच्या कातडीचा झालेला आहे की आम्ही दिलेल्या निवेदनाची थोडी सुद्धा यांनी दखल घेतली नाही. साधं उत्तर सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी दिलं नाही. हा जो भात आहे, हा भात या ठिकाणी जे चावल आहेत आम्ही बनवून आणलेले आहेत. हे चावल बनवून आणण्यामागचा उद्देश हाच आहे की हे लोक, आम्ही लोक हे चावल खातो, तुम्ही देत असलेले तांदूळ त्या ठिकाणी खातो, या भाकरी आम्ही त्या ठिकाणी खातो, तुम्ही सुद्धा एकदा खाऊन पहा. म्हणून त्यांना खाण्यासाठी फक्त हे निकृष्ट दर्जाचं धान्य त्यांना खाल्ल्यानंतर कसं लागतं, काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत, काय त्यांना वाटतंय ते दाखवून देण्यासाठी आम्ही ते सकाळपासून या ठिकाणी आलेलो आहे.
आपण सकाळपासून इथे आलेलो आहोत. अधिकाऱ्यांशी आपला कॉन्टॅक्ट झाला का? कोणाशी बोलणं झालेलं आहे का?
या जिल्हा पुरवठा अधिकारी ज्या मॅडम आहेत, ठाकरे मॅडम, यांच्याशी माझं बोलणं झालं. मी यांना फोनवरती सांगितलं, अनेक मंडळी या ठिकाणी होती. मी त्यांना म्हटलं, मॅडम आम्हाला तुमच्याशी या धान्याच्या बाबतीमध्ये चर्चा करायची आहे, तुम्ही 2 मिनिटं ऑफिसला या. तर त्यांनी सांगितलं मी आता येते मग येते, असं म्हणत म्हणत आज त्या ठिकाणी आता 6:30 वाजले, अजून मॅडमचा त्या ठिकाणी पत्ता नाही. इथून फक्त 100 फुटाच्या अंतरावर दुसऱ्या ऑफिसमध्ये मॅडम बसलेले आहेत. त्यांना सगळा निरोप गेलेला आहे की आपल्यासाठी भात खायला आणलेला आहे, भाकर खायला आणलेली आहे, ठेचा खायला आणलेला आहे. आणि कुठंतरी या लोकांना आपल्या उत्तर देण्यासाठी आपला जो उत्तर नाही, त्यांना उत्तर देण्यासाठी काय उत्तर द्यावं म्हणून तिकडे तोंड लपून त्या बसलेले आहे, तिकडे यायला तयार नाही.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.